होती की परस्त्री मानावे माते समान. प्रत्येक स्त्रीला त्यांनी माते समान मानण्याची ही एक शिकवण दिली, हा एक दर्जा दिला. बघा, जास्त एका ठिकाणी जात असताना सहज मुलं कमेंट्स करत होते की बोलता बोलता कॉलेजचे मुलं की मी पंजाबला गेलो होतो आणि पंजाबला बघितलं की खूप मोठे मोठे महल आहेत आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा आपल्या राजांनी एकही महल नाही बांधला. एकच महल आहे, लाल महल, तो पण शहाजी राजांनी बांधला. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठले महल नाही बांधले, तर 365 गड किल्ले बांधून त्यांनी या 365 गड किल्ल्यांवरती राहून या अखंड महाराष्ट्रात असल्या स्त्रियांचं त्यांनी रक्षण केलं. हे गडकिल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचं नवचैतन्य सांगून जातात. बघा, त्याला एक छोटासा प्रसंग आहे की शाहिस्तेखानाची बोटं छाटली आणि बोटं छाटल्यानंतर त्याच गडबडीमध्ये चालू असताना त्याच वेळेला शाहिस्तेखानाची एक बहीण आली आणि शाहिस्तेखानाला सांगायला लागली की हुजूर हुजूर गजब हो गया, हुजूर हुजूर गजब हो गया, हमारी छोटी सी लड़की गायब हो गई. वो लड़की को शाहजी या छत्रपति शिवाजी या उनके लोग ले गए. त्यावेळेला शाहिस्ते खान बोलला, अरे पगली, अरे तो शिवा है, किसी की उंगलियां काट सकता है, किसी की गर्दन काट सकता है, लेकिन किसी लड़की या किसी माँ बहन के ऊपर हाथ नहीं डाल सकता. की एक दुश्मन होता, दुश्मनाने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हा एखाद्या स्त्रीला उचलून घेऊन जाऊ शकत नाही, कारण की त्यांचे संस्कार ते नाहीत. या महाराष्ट्रात स्वराज्याची धुरा सांभाळता सांभाळता आणि स्वराज्य स्थापन झाल्यानंतर अखंड महाराष्ट्राचं जे आपलं आराध्य दैवत होतं छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती काळाने घात घातला आणि 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराज या अनंतात विलीन झाले. ज्यावेळेला अनंतात विलीन झाले त्यावेळेला बघितलं की औरंगजेब, ह्या औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांवरती खूप स्वाऱ्या केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांना पराभूत करण्याचा त्यांनी भरपूरदा प्रयत्न केला होता, परंतु ते पराभूत झाले नाही. आणि असंच ज्यावेळेला औरंगजेबापर्यंत एक सैनिक जाऊन सांगतो की हुजूर हुजूर, आपने जिसके लिए जंग जंग बिछाड़े, हुजूर आपने जिसके लिए जंग जंग बिछाड़े, वो राजा छत्रपति शिवाजी महाराज इस दुनिया में नहीं रहे, इस दरबार में नहीं रहे. त्यावेळेला तो अफजल सिंहासनावरून उठून खाली आला आणि त्याच्या डोक्यात जे हिरवं किमांश घातलेलं होतं ते हिरवं किमांश त्याने डोक्यातून बाहेर काढलं आणि त्याच्या खुदाकडे, त्याच्या अल्लाकडे त्याने एक फरमाईश केली की हे मेरे खुदा है, मेरे मौला है, मेरे तीनों सल्तनत के मालिक, हे मेरे खुदा है, मेरे मौला है, मेरे तीनों सल्तनत के मालिक, आज तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, आज तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बेटियों की इज्जत करने वाला, माँ बेटियों की इज्जत करने वाला राजा छत्रपती शिवाजी महाराज तेरे दरबार में आए. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवन चरित्र असं जगलं की आपण मेल्यानंतर आपल्याला स्वर्गात जागा मिळावी असं त्यांच्या दुश्मनाने त्यांच्या खुदाकडे, त्यांच्या अल्लाकडे मागणी मागितली. अशा.